हाय हॅलो, कसे आहात सगळे? मस्त ना? तर मस्तच राहा. तर सगळ्यांचे गणपती वगैरे गेलेत की नाही? आणि सगळ्यांची आता रेग्युलर रुटीन वगैरे चालू झाली आहे आपली. तर आज माझं सगळं काम वगैरे उरकलं आहे. दुपार झाली आहे आता जेमतेम, आता जेवणाची पण वेळ झाली आहे. पण म्हटलं चला, मी फक्त किचनचा प्लॅटफॉर्म माझं क्लीन करायचं ठेवलं आहे, तर म्हटलं तुमच्याशी शेअर करेन. आपल्या लेडीजचा सगळा वेळ आपला किचनमध्येच जात असतो, बाकी बाकी गोष्टींकडे आपलं एवढं लक्ष नसतं त्या त्या मानाने जेवढं आपण किचनमध्ये लक्ष देतो. तर म्हटलं आज थोडं किचनची डीप क्लिनिंग वगैरे करू, कारण ना गणपतीमध्ये खूप साऱ्या तळलेल्या गोष्टी वगैरे होत होत्या घरामध्ये आणि इकडे तिकडे आपलं कुठेही हात लागतो तेलकट वगैरे. तर म्हटलं चला आज हे जे रॅक वगैरे आहे ते ते पण मला क्लीन करायचे, कारण बॉटल वगैरे सगळ्या थोड्या ऑइली वगैरे झाल्या आहेत. कारण 5 दिवस गणपती वगैरे होते, त्याच्यामुळे आपण कसं वरच्यावर सगळी कामं आपल्याला आवरायची असतात आणि सगळी घाई असते, त्याच्यामुळे ना आपण वरच्यावर सगळी कामं आवरत असतो. तर म्हटलं चला आज किचनची थोडी डीप क्लिनिंग करू आणि ते पण थोडा टिप्स ट्रिक्स तुमच्याशी शेअर करते मी, असं वाटलं की तुमच्याशी शेअर करू. तर चला आपल्या कामाला सुरुवात करूया. आधी ही भांडी वगैरे लावून घेईन मी, कारण प्लॅटफॉर्म पूर्ण रिकामा असेल ना तर आपल्याला पण कामं करायला इझी जातात आणि ही भांडी तिकडे उचल, ती तिकडे उचल असं काही होत नाही. सलग एक काम करता येतं आपल्याला आणि सगळं कानाकोपऱ्यातून वगैरे आपल्याला सगळं क्लिनिंग वगैरे करायला पण इझी जातं. सकाळची नाश्त्याची आणि जेवण बनवल्याची भांडी वगैरे जी आहेत ना ती एकत्र घासून मी जाळीमध्ये ठेवून देते आणि जोपर्यंत ती निथळून कोरडी नाही होत तोपर्यंत मी काही ती ट्रॉलीमध्ये लावत नाही. आणि थोडीफार ओलसर वगैरे राहिलीच तर त्याच्यावरून असा कपड्याचा हात फिरवून मग भांडी ट्रॉलीमध्ये ठेवली ना तर ट्रॉली पण आपली छान राहते, त्याला गंज वगैरे नाही पकडत आणि कॉक्रोचेस वगैरे होण्याची पण शक्यता कमी होते. प्रत्येक भांडं त्याच्या त्याच्या जागी ठेवलेलं असेल ना, प्रत्येक भांड्याची त्याची एक स्वतःची जागा पाहिजे. म्हणजे ना काय होतं, आपण जेव्हा जेवण वगैरे बनवतो किंवा बाकीची आपल्या घरातले काही मेंबर्स असतात त्यांना ती भांडी शोधायला जास्त अवघड नाही जात, माहिती असतं की हे भांडं कुठे ठेवलेलं आहे, आपल्यालाही पटकन सांगता येतं त्यांना की कुठे ठेवलं आहे कुठे नाही. प्रत्येक भांड्याची जागा फिक्स पाहिजे.
तर मला हा प्लॅटफॉर्म आणि तो प्लॅटफॉर्म दोन्ही प्लॅटफॉर्म क्लीन करायचे. तर आधी हा प्लॅटफॉर्म खाली करून घेते मी. आणि मला हा माठ पण ठेवूनच द्यायचा आहे, कारण ना ह्याचा नळ लूज झाला आहे. तर म्हटलं नीट करून आणेन जेव्हा सुट्टी असेल तेव्हा, आणि तोपर्यंत मी ठेवूनच देणार आहे. आणि आम्ही मेन म्हणजे फ्रीजचं पाणी पितच नाही, म्हणून आम्हाला माठ लागतोच. जेव्हा पण टाईम भेटेल तेव्हा हा नळ लावून आणेन आणि मग यूज करेन. तर तोपर्यंत मी माठ ठेवून देईन. सॉरी, बॅकग्राऊंडमध्ये आवाज येत असेल तर, कारण आमच्याकडे आता आत्ताही पाऊस चालू आहे बाहेर, दाखवते तुम्हाला. सकाळपासून पाऊस चालू आहे. आता काल 2 दिवस उघडला होता, पण आता आजपासून पुन्हा चालू झालाय. आता गणपती विसर्जन पण होत आहे, 2 दिवस पाऊस राहील. ही बरणी आहे ना, मी गेले 2 दिवस झाले बाहेर काढून ठेवली आहे. म्हटलं ओव्हनमध्ये हे शेंगदाणे भाजून आणि याचा कूट करून ठेवेन, कारण घाई गडबडीत मग शेंगदाण्याचा कूट वगैरे नसला ना तर मग खूप वांदे होतात आपले. आणि मी गॅसवर शक्यतो कमीच भाजते शेंगदाणे, कारण माझ्याकडून ना थोडेफार का होईना जळले जातात. तर ओव्हनमध्ये भाजले ना छान खरपूस भाजतात ते, मला ते खूप आवडतात. आणि आपण नुसते पण ते खाल्ल्यानंतर खूप छान लागतात. तर चला आता आज याला योग आलाय, तर मी हे सगळं क्लीन करता करता तर ओव्हनमध्ये ठेवून देते, म्हणजे ते त्याचं त्याचं काम करत राहील. ओव्हन किंवा एअर फ्रायर वगैरे अशा गोष्टी ना आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरतात. ह्या सगळ्या गोष्टींमुळे ना आपला टाईम पण वाचतो आणि मेहनत पण कमी करावी लागते आपल्याला. त्यानिमित्ताने आपली दुसरी कामं पण होऊन जातात. ह्यांच्यामध्ये ना तेलाचे वगैरे प्रमाण खूप कमी वापरले जातात एअर फ्रायर आणि ओव्हनमध्ये वगैरे, त्याच्यामुळे ते पण एक हेल्दी ऑप्शन पण आहे आपल्या सगळ्यांसाठी. मी गॅस असा ना सारखा सारखा पाणी ओतून धुत नाही. आठवड्यातून 15 दिवसातून एकदा मी असा गॅस क्लीन करते, किंवा जास्तच घाण वगैरे झाला असेल तरच मी असा क्लीन करते, कारण ना बर्नरमध्ये असं पाणी वगैरे जातं आणि गॅसची लाईफ पण कमी होते खूप. तर त्याच्यासाठी ना बर्नरवरती अशा छोट्या छोट्या वाट्या वगैरे आपण जर ठेवल्या ना तर त्या आतमध्ये पाणी नाही जात. आपल्याला जर आपला किचन नेहमी स्वच्छ बघायची सवय लागली असेल ना तर आपल्याला पण आपल्या अंगाला थोडीफार सवय लावून घेणं गरजेचं आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टींनी आपलं किचन वगैरे नीट राहू शकतं आणि नेहमी क्लीन राहू शकतं.
तर गॅस आणि प्लॅटफॉर्म क्लीन कसा राहील यासाठी मी थोड्याफार टिप्स देते तुम्हाला. गॅसवर काही डाग वगैरे पडला असेल जो निघत नसेल, एकदम काही काही वेळेला आपल्याकडून होतं की काही उतू वगैरे जातं, तर मग ते डाग निघत नाहीत. जिथे डाग पडला आहे तिथे तुम्ही बेकिंग सोडा किंवा विनेगर आणि लिंबू वगैरे असं सोल्युशन काही मिक्स करून ठेवलं स्प्रे बॉटलमध्ये आणि तो स्प्रे मारला ना, तुम्ही टाईल्सवर पण हा स्प्रे मारू शकता, गॅसवर किंवा प्लॅटफॉर्मवर वगैरे, तर डाग सहज निघू शकतात. जेव्हा आपण अशी काही डीप क्लिनिंग करत नसतो किंवा आपल्याला ती करायची नसते, तर अशा वेळी तुम्ही तो स्प्रे यूज करू शकता की जागच्या जागी तो स्प्रे मारला आणि लगेच पुसून घेतलं. मग जेव्हा आपण डीप क्लिनिंग अशी करतो ना, तर तेव्हा जास्त घासायची गरज नाही पडत आपल्याला. तर जेव्हा आपण किचन किंवा फर्निचर वगैरे जेव्हा आपण क्लीन करायचे असतात ना, तर तेव्हा मी हे मायक्रोफायबर टॉवेल यूज करते, जे मी डीमार्टमधून भरते. त्याचा सेटच येतो 5-6 टॉवेलचा, तर तो मी पूर्ण एक भरते. आणि त्याच्याने ना काय होतं, पाणी, तेलकटपणा किंवा जिद्दी डाग वगैरे असतील ना, तर सगळं पटकन क्लीन होतं आणि जो सरफेस पण आहे ना तो त्याला स्क्रॅच नाही पडत. आणि हे टॉवेल पण रियुजेबल असतात. तर टाईल्सच्या वरचे हे जे कडे असतात ना, तर ते पण आपण नेहमी क्लीन केले पाहिजेत, कारण त्याच्यावर धूळ वगैरे आणि तो सगळा चिकटपणा चिकटलेला असतो आणि मग ते ना काही दिवसांनी असं काळं काळं दिसायला लागतं आणि ते दिसायला पण एवढं छान नाही दिसत. आपण गॅस वगैरे तर क्लीन ठेवतोच, सगळं खाली प्लॅटफॉर्म वगैरे क्लीन करतो आणि वरती ही अशी जी लाईन पडते ना काळी, तर मग ते दिसायला पण एवढं काही चांगलं नाही वाटत, तर ती पण क्लीन करत जा अधूनमधून. किचन स्वच्छ ठेवायचं असेल तर सिंक क्लीन ठेवणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. रोज क्लीन केलं ना तर हायजीन पण मेंटेन राहतं. तर किचनमध्ये अशी नेहमी एक जाळी ठेवत चला, जेणेकरून सगळं खरकटं वगैरे त्याच्यात अडकून राहील आणि आपलं सिंकचा जो पाईप आहे तो नेहमी क्लीन राहील आणि ती पण अशी अधूनमधून क्लीन करत जा. तर चला आता माझं पूर्ण हे प्लॅटफॉर्म क्लीन झालं आहे आणि आता वेळ आली एका खास ट्रिक्सची, ज्याने तुमचं प्लॅटफॉर्म एकदम नवीन दिसेल, एकदम चमकेल आणि हे नक्की तुम्ही करून बघा. तर खोबरेल तेल एका टिश्यूवर घ्यायचं, 2-3च थेंब टाकायचे, जास्त नाही. जर तुम्ही खोबरेल तेल लावलं ना प्लॅटफॉर्मला, तर त्याला ना एक वेगळी शाईन येते आणि ज्यामुळे ना नवीन सारखा दिसतो एकदम प्लॅटफॉर्म. तुम्ही ट्राय करा, ही टिप कोणीच तुम्हाला अजून दिली नसेल, ती मी देते, तुम्ही ट्राय करून बघा नक्कीच. आणि जेव्हा पण आपण लाकूड किंवा काही प्रकारच्या प्लॅटफॉर्मवर हे तेल लावलं ना, तर पाणी ते थोडं शोषलं जातं आणि त्याच्यामुळे ना डाग पण कमी पडतात. तर चला शेंगदाणे चेक करूया आपण कसे भाजलेत. बघा किती मस्त खरपूस भाजले गेलेत आणि म्हटलं आता हे तसंच ठेवून देऊ आणि हा प्लॅटफॉर्म वगैरे आता क्लीन करून घेते मी.
तर बघा, ह्या नॅपकिनने किती लवकर वाईप करता येतं आणि पटकन क्लीन पण होतं. जास्त पाणी वगैरे टाकून मग ते धुवत बसा, हे सगळं करावं नाही लागत. मला ना या अशा वायर्स वगैरे लटकलेल्या अजिबात नाही आवडत. त्याच्यामुळे मी जेव्हा ओव्हन यूज करायचा असतो तेव्हा मी ती लावते आणि पुन्हा काढून ठेवते. अधूनमधून अशा वस्तू पुसल्या ना तर त्या डोळ्यांना पण आपल्याला छान दिसतात आणि कधी यूज पटकन करायचे असेल तरी मग त्या पुन्हा पुसा, मग त्या यूज करा असं होत नाही. त्याच्यामुळे अधूनमधून अशी साफसफाई आपण केली पाहिजे, जेणेकरून ना आपल्याला डीप क्लिनिंगला जास्त त्रास नाही होत. आणि वस्तू अशा नेहमी झाकून ठेवत जा, असे टॉवेल्स वगैरे त्याच्यावर टाकून ठेवत जा. तर आता सेम ट्रिक मी इथे पण यूज करणार आहे. लक्षात ठेवायचं, तेल जास्त नाही घ्यायचं, थोडंसंच घ्यायचं आणि ते टिश्यूवर पसरवायचं. आणि तेलाने थोडंसं प्रोटेक्शन लेअर पण तयार होतो, ज्यामुळे ना मायनर स्क्रॅचेस वगैरे जसं स्ट्रेन कमी दिसतात. स्क्रॅचेस म्हणजे जेव्हा आपण भांडी वगैरे घासतो किंवा काय, तर भांड्यांचे स्क्रॅचेस वगैरे आपल्या ओट्यावर पडले जातात, तर त्याने ना स्क्रॅचेस वगैरे कमी दिसतात. बघा, हाताला पण प्लॅटफॉर्म इतका सॉफ्ट लागत होता ना, तर बघा शाईन कशी आली आहे प्लॅटफॉर्मला. तर चला, फायनल आपल्या ह्या वस्तू अरेंज करून घेते मी. तर हा रॅक ना मी ॲमेझॉनवरून मागवला होता. खूप छान आहे हा, युजफुल आहे खूप आणि वस्तू पण मस्त अरेंज होता त्याच्यावर. याला हुकसाठी दोन जागा पण दिलेल्या आहेत, तर तुम्ही वरती पण अडकवू शकता. तसं तर मी फक्त प्लॅटफॉर्मवरच ठेवलेले आहेत. जर मला याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करता आली तर मी नक्की देईन. आणि ह्या ज्या काचेच्या बॉटल्स दिसत आहेत, स्प्रे बॉटल्स वगैरे, तर त्या मी मिशोवरून मागवल्या होत्या. तर त्यांची प्राईस पण थोडी कमी दिसते मिशोवर, तर तुम्ही ऑर्डर करू शकता. ह्या रॅकने ना किचनला एक मस्त सुंदर लुक मिळतो, ऑर्गनाईज राहतात गोष्टी याच्यामध्ये. हा पण रॅक ना मी ऑनलाईनच मागवला होता अमेझॉनवरून, तर हा पण खूप युजफुल आहे. तर चला, तुम्हाला किचनचा फायनल लुक दाखवते कसा आलाय. तर तुम्हाला आजचा आपला हा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि मी दिलेल्या टिप्स ट्रिक्स तुम्हाला युजफुल आहेत की नाही हे पण मला कॉमेंटमधून नक्की कळवा. तर चला, भेटूया आपला नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घेत राहा. बाय.